बातम्या.
आकाशवाणी नागपूर, वीणा डोंगरवार आपल्याला प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. भटक्या कुत्र्यांचं लसीकरण आणि नसबंदी संदर्भात धोरण निर्धारित करण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना निर्देश. विदर्भातील युवकांकरिता अग्निवीर सैन्य भरती मेळावा दोन हजार पंचवीसचं तीन ते वीस सप्टेंबर दरम्यान कामठीमध्ये आयोजन. देशाच्या सुरक्षेत आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर आवश्यक असून यात तरुणांची भूमिका महत्त्वाची, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचे व्ही एन आय टी नागपूरच्या राष्ट्रीय परिषदेत प्रतिपादन. आणि राज्यात आज सर्वत्र उत्साहात साजरा करण्यात येत आहे पोळा. नागपुरात उद्या निघणार मारबतीची मिरवणूक. आता सविस्तर बातम्या. राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना भटक्या कुत्र्यासंबंधीचं धोरण तयार करण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं दिले आहेत. अशा प्रकरणांशी संबंधित ज्या याचिका देशभरातल्या विविध उच्च न्यायालयात प्रलंबित असतील त्या सर्वोच्च न्यायालयात हस्तांतरित करण्याचे आदेशही देण्यात आले. दिल्ली एनसीआर परिसरातले रेबीजची लागण झालेले आणि आक्रमक वृत्तीच्या कुत्र्यांना वगळता उर्वरित भटक्या कुत्र्यांना नसबंदी आणि लसीकरण करून त्यांच्या पूर्वीच्या परिसरात सोडण्यात यावं, असे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं दिले आहेत. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश न्यायमूर्ती विक्रमनाथ, संदीप मेहता आणि एन व्ही अंजारिया यांच्या पीठानं हे निर्देश दिले. नवीन निर्देशानुसार भटक्या कुत्र्यांना खाऊ घालण्यास मनाई करण्यात आली असून त्यांच्यासाठी खाण्याच्या जागा निश्चित करण्यावर भर देण्यात आला आहे. भटक्या कुत्र्यांना हटवण्याच्या कामात अडथळा आणणाऱ्या संघटना किंवा गटांवर कठोर कायदेशीर कारवाई केली जाणार आहे, असंही सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट केलं आहे. विदर्भातील अकोला, अमरावती, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ या जिल्ह्यांतील सामायिक प्रवेश परीक्षा सीईई साठी पात्र ठरलेल्या उमेदवारांसाठी सैन्य भरती मेळावा येत्या तीन सप्टेंबर ते तेरा सप्टेंबर दरम्यान Albert Ekka Stadium, Brigade of the Guards Regimental Centre, Kamthi, Nagpur इथं आयोजित करण्यात आला असून यात Agniveer General Duty, Agniveer Technical, Agniveer Clerk, Store Keeper Technical, Agniveer Tradesman यांची भरती केली जाणार आहे. याबाबत अधिक माहिती देत आहेत संरक्षण विभागाचे जनसंपर्क अधिकारी विंग कमांडर रत्नाकर सिंग.
करीब पांच हजार एस्पिरेंट्स जिन्होंने रिटन एग्जाम क्वालिफाई कर लिया है, उनके यहाँ पे पार्टिसिपेट करने की उम्मीद है, जिसमें फिजिकल टेस्ट और मेडिकल किया जाएगा और फिर जो शॉर्ट लिस्टेड कैंडिडेट हैं उनको ट्रेनिंग के लिए भेजा जाएगा. बट इसके अलावा जो सेंट्रल कैटेगरीज हैं, जिसमें कि महाराष्ट्र, दमन दीव, दादर नगर हवेली, गोवा, यहाँ के जो और एंटायर गुजरात के जितने भी कैंडिडेट्स हैं जो सेंट्रल कैटेगरीज के लिए हैं, जैसे रिलीजियस हेड्स, मेडिकल्स, कार्टोग्राफर्स, इनकी जो रैली है उनको भी किया जाएगा.
उमेदवार त्यांच्या ओळखपत्रांसह लॉग इन केल्यानंतर भारतीय सैन्याचं संकेतस्थळ join Indian army dot N I C dot in वरून त्यांचे रॅली प्रवेशपत्र डाउनलोड करू शकतात. ऑनलाईन गेमिंग प्रोत्साहन आणि नियमन विधेयक दोन हजार पंचवीस काल राज्यसभेनं संमत केलं. संसदेच्या संमतीनंतर आता हे विधेयक राष्ट्रपतींच्या मंजुरीनंतर कायद्यात रूपांतरित होईल. या विधेयकाविषयी सायबर तज्ज्ञ डॉ विशाल लिचडे यांचं मत जाणून घेऊया.
ऑनलाईन गेमिंगमुळे होणारी फसवणूक, आर्थिक नुकसान, मानसिक हानी, अल्पवयीन मुलांचे शोषण आणि व्यसन लागण्याची शक्यता या सर्वांपासून या विधेयकामुळे सुरक्षा तसेच कंझ्युमर प्रोटेक्शन मिळेल. कारण याचे उल्लंघन करणाऱ्यांना तीन ते पाच वर्षापर्यंत तुरुंगवास आणि जवळपास दोन कोटी रुपयापर्यंत दंड तसेच I T act अंतर्गत गेमिंग प्लॅटफॉर्मवर बंदी सुद्धा घातली जाऊ शकते. आता हे सर्व कायद्याच्या चौकटीत आल्यामुळे गेमिंग प्लॅटफॉर्मचे नियमित व्हीएपीटी म्हणजे सायबर सिक्युरिटी ऑडिट करणे शक्य झाले आहे. या कायद्यामुळे राष्ट्रीय स्तरावर ऑनलाईन गेमिंग ऑथॉरिटी अंतर्गत बेकायदेशीर गेमिंग प्लॅटफॉर्मवर देखरेख शक्य होईल. त्यामुळे फसवणुकीसाठी वापरल्या जाणाऱ्या ऑफशोअर किंवा अंडरग्राऊंड गेमिंग सर्व्हरला तोंड देण्यासाठी इंटरनेट सर्व्हिस प्रोव्हायडर, सर्टिन आणि लॉ एन्फोर्समेंट संस्थांमध्ये धोक्याची गुप्तचर माहिती सामायिक करणे शक्य झाले आहे.
तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी चंद्राच्या पृष्ठभागावर विक्रम लँडरचं सुरक्षित आणि सहज अवतरण चांद्रयान तीन मोहिमेनं पूर्ण केलं. या मोहिमेसह भारत चंद्रावर उतरणारा चौथा आणि चंद्राच्या दक्षिण ध्रुवीय प्रदेशाजवळ उतरणारा पहिला देश बनला. या घटनेप्रित्यर्थ तेवीस ऑगस्ट हा दिवस राष्ट्रीय अंतराळ दिन म्हणून घोषित करण्यात आला आहे. नागपूरच्या रामन विज्ञान केंद्र आणि तारांगणद्वारे उद्या भारतीय अंतराळ वारसा प्रदर्शन तसंच अंतराळ प्रश्नमंजुषा निवड फेरीद्वारे हा दिवस साजरा करण्यात येणार असून प्रदर्शनाचं उद्घाटन सकाळी अकरा वाजता डॉ एस व्यंकटमोहन, संचालक, राष्ट्रीय पर्यावरण अभियांत्रिकी संशोधन संस्था C S I R Nagpur यांच्या हस्ते होईल. हे प्रदर्शन दररोज सकाळी साडेनऊ ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत जनतेसाठी खुलं राहील.
या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून ऐकत आहात. आमच्या केंद्रावरील सर्व बातम्या ऐकण्यासाठी आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Marathi news Nagpur All India Radio या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. देशाच्या सुरक्षेत आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर आवश्यक आहे आणि यामध्ये तरुणांची भूमिका महत्वाची आहे. बदल ही एक शाश्वत प्रक्रिया असून आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून आपण आपलं भविष्य अधिक सुरक्षित आणि आनंददायी बनवू शकतो, असं प्रतिपादन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केलं. ते आज विश्वेश्वरय्या राष्ट्रीय तंत्रज्ञान संस्था व्ही एन आय टी इथं राष्ट्रीय सुरक्षेत युवकांची भूमिका या विषयावरील दोन दिवसीय राष्ट्रीय परिषदेला दूरदृश्य प्रणालीद्वारे संबोधित करताना बोलत होते.
हमारा जो भविष्य है, ये हमारे आज की टेक्नोलॉजी, नॉलेज, विजन, इसके साथ जुड़ा हुआ है. एक समय लड़ाई होती थी, उसमें जो पद्धतियां थी, जो वेपन्स थे, आज जो हो रही है, जो पद्धतियां है, वो सब बदल चुकी है. हमारे बीच में ये कहा जाता है, जो कल था वो आज नहीं, आज है वो कल नहीं. परिवर्तन ये एक कंटिन्यूअस प्रोसेस हर क्षेत्र में होती है और इसलिए निश्चित रूप से आज हमारे देश में विशेष रूप से इंटरनल सिक्योरिटी, उसके साथ एक्सटर्नल सिक्योरिटी, इकोनॉमिक सिक्योरिटी और साइबर सिक्योरिटी, इन चारों बातों की तरफ हमें मैक्सिमम अच्छी टेक्नोलॉजी का उपयोग करके काम करना होगा.
पंतप्रधानांनी ठरवलेलं आत्मनिर्भर भारतचं ध्येय साध्य करण्याच्या दिशेनं या दोन दिवसीय परिषदेत विषय तज्ज्ञ अंतर्गत सुरक्षा, आर्थिक सुरक्षा आणि सायबर सुरक्षा यासारख्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा करणार आहेत. युथ फॉर नेशनच्या संयुक्त विद्यमानं आयोजित या राष्ट्रीय परिषदेचं अध्यक्षपद व्ही एन I टीचे कार्यकारी मंडळाचे अध्यक्ष माडाभूषी मदन गोपाल यांनी भूषवलं. स्वागत भाषण संस्थेचं संस्थेचे संचालक डॉ प्राध्यापक प्रेमलाल पटेल यांनी केलं. उद्या शनिवारी lieutenant general V K Chaturvedi, Sandeep Patil, Brijesh Singh, Sarita Kaushik आणि निवृत्त एअर मार्शल शिरीष देव परिषदेत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतील. पोळ्याचा सण आज राज्यात सर्वत्र साजरा होत आहे. वर्षभर शेतात राबवणाऱ्या बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा सण साजरा केला जातो. बैलांची रंगरंगोटी करण्यासाठी तसंच सजावटीच्या साहित्यानं ग्रामीण भागातल्या बाजारपेठा फुलून गेल्याचं दिसून येत आहे. भंडारा जिल्ह्यात डोकेसरांडी इथं बैलाचं काम करणाऱ्या ट्रॅक्टरसाठी आधुनिक पद्धतीनं पोळ्याचं आयोजन केलं जातं. गेल्या काही वर्षांपासून या उपक्रमाला गावकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून हा अनोखा सोहळा गावाच्या एकतेचं प्रतीक बनला आहे. यवतमाळच्या पोस्टल ग्राउंडवर नगर परिषदेनं भरवलेल्या बैल पोळ्यात आमदार बाळासाहेब मांगुळकर यांनी बैलांची पूजा करून पोळा फोडला. एक नमन गौरा पार्वती हर हर बोला हर हर महादेवचा गजर करीत शेतकऱ्यांनी झडत्या म्हटल्या. त्यानंतर उत्कृष्ट बैलजोड्यांना बक्षीस देण्यात आलं. दरम्यान उद्या तान्ह्या पोळ्याच्या निमित्तानं नागपुरातील काळी आणि पिवळी मारबत बडगा मिरवणूक जागनाथ बुधवारी, इतवारी, नेहरू पुतळा, तीन नल चौक, शहीद चौक, गांधी पुतळा, महाल, झेंडा चौक, गांधी गेट परिसरातून निघणार आहे. नागपुरातील हा मारबत उत्सव एकशे चौवेचाळीस वर्ष जुना आहे. शहर पोलीस आयुक्त रवींद्रकुमार सिंगल यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेतला असून मिरवणुकीदरम्यान शहरात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस विभाग सज्ज आहे. केंद्रीय कृषी मंत्रालयाच्या अखत्यारीत येणाऱ्या भारतीय कृषी संशोधन परिषदेच्या अमरावती रोड नागपूर इथल्या राष्ट्रीय मृदा सर्वेक्षण आणि उपयोजन संस्था N B S S and L U पीचा एकोणपन्नासावा स्थापना दिन उद्या दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता साजरा करण्यात येणार आहे. ब्युरोचे संचालक डॉक्टर एन जी पटेल यांनी सांगितलं की नागपूर इथल्या डब्ल्यू सी एलचे अध्यक्ष सहव्यवस्थापकीय संचालक जयप्रकाश द्विवेदी याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असतील. एकोणीसशे छप्पन्नमध्ये स्थापन झालेल्या या संस्थेचं मुख्यालय नागपूरमध्ये आहे. ही संस्था देशासाठी मातीचं माहिती भांडार म्हणून कार्य करते. मृदा सर्वेक्षण, दूरसंवेदन, भूमी मूल्यांकन आणि भूमी वापर योजनांमध्ये संशोधन आणि प्रशिक्षण कार्यक्रमही संस्थेतर्फे राबवण्यात येतात.
चढ्या दरानं खतांची विक्री करून शेतकऱ्यांना लुबाडणाऱ्या गोंदिया जिल्ह्यातल्या तीन कृषी सेवा केंद्रांचे परवाने रद्द करण्यात आले असून सहा कृषी केंद्रांचे परवाने निलंबित करण्यात आले आहेत. गोंदिया जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालयाच्या वतीनं तैनात करण्यात आलेल्या भरारी पथकानं तपासाअंती ही कारवाई केली आहे. फसवणूक झालेल्या शेतकऱ्यांनी कृषी विभागाशी संपर्क साधावा असं आवाहन जिल्हा कृषी अधीक्षकांनी केलं आहे. हवामान. विदर्भात आज वर्धा, चंद्रपूर, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम या जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी तर उर्वरित सर्व जिल्ह्यांमध्ये बहुतांश सर्वत्र पाऊस पडण्याची शक्यता नागपूरच्या प्रादेशिक हवामान केंद्रानं व्यक्त केली आहे. पुढील दोन दिवसात वादळी वारे आणि वीज गर्जनेसह यवतमाळ आणि वाशिम जिल्ह्यात तुरळक ठिकाणी तर अन्य सर्व जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. भटक्या कुत्र्यांचं लसीकरण आणि नसबंदी संदर्भात धोरण निर्धारित करण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना निर्देश. आणि राज्यात आज सर्वत्र उत्साहात साजरा करण्यात येत आहे पोळा. नागपुरात उद्या निघणार मारबतीची मिरवणूक. याबरोबरच हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र थोड्याच वेळात सहा वाजून पंधरा मिनिटांनी विविध भारतीवर प्रसारित होईल. नमस्कार.